कळवण प्रकल्प अधिकाऱ्यांची आश्रम शाळांना रात्री अचानक भेट. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेनुसार शासकीय आश्रम शाळांच्या मूलभूत सुविधांची तपासणी करण्यासाठी अधिकाऱ्यांना एक दिवस मुक्काम करण्याचे आदेश देण्यात आले. त्याअंतर्गत कळवण प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांनी कणाशी, गणोरे व गोपाळखडी येथील शासकीय आश्रमशाळांना रात्री अचानक भेट दिली. या भेटीवेळी अनेक कर्मचारी शाळेत मुक्काम करत नसल्याचं आढळून आले. अन्नधान्याचा दर्जा निकृष्ट व किराणा माल, अंडी आणि आहाराची गुणवत्ता कमी असल्याचंही निदर्शनास आले. तसेच सोलर वॉटर हीटर बंद असल्याचं निदर्शनास आलं. यामुळे विद्यार्थ्यांना थंड पाण्यानं आंघोळ करावी लागत आहे. वॉशिंग मशीन बंद अवस्थेत असल्याचंही आढळून आलं. तसेच काही शाळांपर्यंत तर वॉशिंग मशीन पोहोचलेलंच नाहीये. अनेक शौचालयांना पाणी नसल्यानं विद्यार्थ्यांना उघड्यावर जावं लागतंय. पुरेसे बेड उपलब्ध नसल्यानं विद्यार्थ्यांना जमिनीवर झोपावं लागत आहे. अधिकाऱ्यांनी अन्नधान्याची गुणवत्ता तपासण्याच्या सूचना दिल्या असून तसेच सोलर वॉटर यंत्रणेची चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिलाय. अशा अचानक दिलेल्या भेटीमुळे आश्रम शाळांमधील मात्र सर्वच कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये धास्ती निर्माण झाली आहे, हे मात्र खरं. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.